नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
स्वर्गीय माजी आमदार डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री दत्त साखर शिरोळच्या वतीनं विनम्र अभिवादन. कोल्हापूर जिल्ह्यातील सहकार क्षेत्राचे शिल्पकार, शिरोळ तालुक्याचे भाग्यविधाते आणि श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक संचालक व माजी चेअरमन, माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री दत्त साखर कारखान्याच्या मुख्य कार्यालयीन इमारतीसमोर उभारण्यात आलेल्या पूर्णाकृती पुतळ्यास विनम्र अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील यांनी स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. त्याचप्रमाणे स्वर्गीय दत्ताजीराव कदम अण्णा यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक कदम यांनी, स्वर्गीय दिनकरराव यादव यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास रणजित कदम यांनी व स्वर्गीय विश्वासराव घोरपडे सरकार यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास संचालक इंद्रजित पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील, विनोद शिरसाठ, मेधा पाटकर उपस्थित होत्या. कारखान्याचे सर्व संचालक व इतर मान्यवरांनी पुष्पकमल अर्पण करून अभिवादन केलं. तसेच याप्रसंगी आमदार दलित मित्र अशोकराव माने, दत्त तोडणी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर, माजी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष दिलीप माने, सत्यजित उर्फ नाना कदम, उद्योगपती अशोकराव कोळेकर यांनी स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी कारखान्याचे संचालक अरुणकुमार देसाई, संचालिका विनया घोरपडे, संचालक अनिलकुमार यादव, बाबासो पाटील, विश्वनाथ माने, शेखर पाटील, बसगोंडा पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, दर्गुमाने गावडे, ज्योतिकुमार पाटील, सिद्धगोंडा पाटील, सुरेश कांबळे, संचालिका संगीता पाटील कोथळीकर, अस्मिता पाटील, संचालक महेंद्र बागे, विजय सूर्यवंशी, प्रदीप बंडगे, मलकारी तेरदाळे, बाळासाहेब पाटील हलसवडे, रावसाहेब नाईक, अनंत धनवडे, मंजूर मेस्त्री, कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, सचिव अशोक शिंदे यांच्यासह सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. तसेच शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, पंचगंगाचे संचालक प्रताप उर्फ बाबा पाटील, तातुबा पाटील, योगेश पुजारी, अमोल चव्हाण, अप्पासाहेब लठ्ठे, बाळासाहेब कोळी, दिवाण बापूसो गंगधर, शिवाजी संकपाळ, भालचंद्र रंगले लंगरे, डॉक्टर दगडू माने, सुनील इनामदार, भाऊसो पाटील, महादेव कुलकर्णी, पिंटू पाटील, शीतल उपाध्ये, मनोहर गोधडे, अमर कदम, विश्वास पाटील, खंडेराव हेरवाडे, सुनील देशमुख, राजू शहा, बापूसो पोंदे, दिगंबर देशपांडे, गोरखनाथ माने, जयसिंगपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक संजय पाटील कोथळीकर, माजी हेड टाइम कीपर धोंडीराम दबडे, कृष्णा भाट, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्व सभासद, कार्यकर्ते तसेच कामगार युनियन, कामगार सोसायटीचे सर्व पदाधिकारी, पॉलिटेक्निक कॉलेज, I T आयचे प्राचार्य, सर्व शिक्षक वर्ग तसेच दत्त भांडारचे सर्व संचालक, पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.